नमस्कार. आज माघ कृष्ण चतुर्थी म्हणजेच संकष्टी चतुर्थी शक एकोणीसशे छत्तीस सादर करीत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. ठाण्यातील तीन नियोजित उड्डाण पुलांसाठी अठरा कोटी देण्याचं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. मुंबई पाठोपाठ ठाण्यात देखील आढळला स्वाईन फ्लूचा रुग्ण आणि विस्तारित ठाणे रेल्वे स्थानकाला शासनाची मंजुरी. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे, पण काही क्षणातच.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
श्रीस्थानक वाहिनी ठाण्याची स्वतःची वाहिनी. ठाण्यातील घडामोडी, कार्यक्रम, वादविवाद, अगदी गाणी, नाटकं याचा आनंद घर बसल्या. पहा श्रीस्थानक वाहिनी, आपल्या ठाण्याचं हक्काचं व्यासपीठ श्रीस्थानक वाहिनी. ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता, ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे ते मुलुंड दरम्यान विस्तारित नवीन ठाणे रेल्वे स्थानकाला राज्य शासनानं मंजुरी दिली असून आता या विस्तारित स्थानकाचा प्रस्ताव केंद्र शासनाच्या मंजुरीसाठी मध्य रेल्वेकडे पाठवण्यात आलाय.
शिवसेनेचे तत्कालीन खासदार प्रकाश परांजपे यांनी विस्तारित रेल्वे स्थानकाची कल्पना मांडली होती. गेली अनेक वर्ष विस्तारित रेल्वे स्थानकाविषयी फक्त चर्चा सुरू आहे. खासदार म्हणून निवडून आल्यानंतर राजन विचारे यांनी ठाणे ते मुलुंड दरम्यान विस्तारित स्थानकाच्या मागणीचा पाठपुरावा सुरू ठेवला होता. गेल्या महिन्यात रेल्वेमंत्री ठाण्यात आले असताना लोकप्रतिनिधींसोबत झालेल्या चर्चेदरम्यान त्यांनी या स्थानकाबाबत अनुकूलता दाखवली होती. राज्य शासनानं मनोरुग्णालयाच्या काही जागेवर विस्तारित स्थानक बांधून देण्यास अनुकूलता दर्शवली आहे. परिवहन आणि बंदर तसंच गृह विभागाचे अप्पर मुख्य सचिव गौतम चटर्जी यांनी मध्य रेल्वेकडे विस्तारित स्थानकाचा प्रस्ताव केंद्राच्या मंजुरीसाठी पाठवला आहे. तसं पत्र खासदार राजन विचारे यांनाही पाठवण्यात आलंय. यामुळं आता या नवीन विस्तारित स्थानकाला चालना मिळेल असं दिसतंय.
मुंबई पाठोपाठ ठाण्यात देखील स्वाईन फ्लूचा रुग्ण आढळल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
ठाणे महापालिका आणि जिल्हा रुग्णालयात स्वाईन फ्लूच्या उपचारासाठी विशेष कक्ष सुरू करण्यात आले आहेत. ठाण्यातील वसंत विहार परिसरात वास्तव्य करणारे एकावन्न वर्षीय रहिवासी काही कामानिमित्त जयपूरला गेले होते. तिथून परतल्यावर त्यांची प्रकृती अचानक बिघडली. चाचण्यांनंतर त्यांना स्वाईन फ्लू झाल्याचं निदान झालं. सध्या त्यांच्यावर पालिका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मुंबईत स्वाईन फ्लूनं चार जणांचा बळी घेतल्यानंतर पालघर जिल्ह्यातही स्वाईन फ्लूमुळे एका महिलेचा मृत्यू झाला आहे. तर आता ठाण्यातही लागण झाल्यानं घबराट निर्माण झाली. जिल्हा आरोग्य विभागानंही स्वाईन फ्लूची दखल घेतली असून ठाणे आणि पालघर जिल्ह्यात एकोणऐंशी प्राथमिक केंद्रांमध्ये विशेष कक्ष सुरू करण्यात आले आहेत. सर्दी, खोकला, ताप, घसा खवखवणं, अंगदुखी, डोकेदुखी, उलट्या, जुलाब अशी लक्षणं आढळल्यास तात्काळ तपासणी करून घेण्यात घेण्याचं आवाहन करण्यात आलंय.
वृक्षतोडीच्या गुन्ह्यात आरोपपत्र लवकर दाखल करून कागदपत्रात मदत करण्यासाठी दीड लाख रुपये स्वीकारणाऱ्या ठाण्याच्या वनपालाला लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रंगे हात पकडलाय.
प्रादेशिक वन कार्यालय मुंबई विभागाचे ठाण्यातील तीन हात नाका इथे वन कार्यालय आहे. या कार्यालयात महादेव शिंगाडे हे वनपाल आहेत. या प्रकरणातील तक्रारदाराला वृक्षतोडीच्या गुन्ह्यात अटक झाली होती. या गुन्ह्यातील आरोपपत्र लवकर दाखल करण्यासाठी आणि गुन्ह्यातील कागदपत्रात मदत करण्याकरता शिंगाडे यांनी तक्रारदारांकडे दीड लाख रुपये मागितले होते. शिंगाडे यांच्या कार्यालयाजवळील एका हॉटेलात हे दीड लाख रुपये घेताना महादेव शिंगाडे यांना रंगेहात पकडण्यात आलं.
अल्पवयीन शाळकरी मुलीशी भर रस्त्यात अश्लील कृत्य करून तिचा विनयभंग करणाऱ्या युवकाला स्थानिकांनी जाब विचारल्याचा बदला घेण्यासाठी आलेल्या त्रिकुटानं चक्क नंग्या तलवारी नाचवून धिंगाणा घालण्याचा प्रकार घडलाय.
काल दुपारी दोनच्या सुमारास घोडबंदर परिसरातील एका खाजगी शाळेतील मुलगी घरी परत येत असताना अवतार सिंग, हरभजन सिंग, जजबर जजबीर सिंग, खुलवंत सिंग आणि मलजीत सिंग, फलविंदर सिंग या त्रिकुटापैकी एकानं भर रस्त्यावर तिच्याशी अश्लील कृत्य केलं. अचानक घडलेल्या या प्रकारानं पीडित मुलीनं आरडाओरड केली. त्यामुळे जमाव जमला आणि त्यांनी याचा जाब विचारला तेव्हा त्यानं तात्काळ आपल्या इतर दोन साथीदारांना घटनास्थळी बोलवून भर रस्त्यातच तलवारी उपसून जमावावर चाल केली. तब्बल अर्धा तास हा प्रकार सुरू असल्यानं रहिवाशांमध्ये घबराट पसरली. या तलवारबाजीत एका शाळकरी मुलाच्या डोक्यात किरकोळ जखम झाली, तर जमावातील बाळू पालसकर याचा पाठलाग करून हल्ला करण्याचा प्रयत्न झाला. अखेर घटनास्थळी आलेल्या पोलिसांनी त्रिकुटाला जेरबंद केल्यानं पुढील अनर्थ टळला, अशी माहिती प्रत्यक्षदर्शीनं दिली.
कुपोषण आणि बालमृत्यू रोखण्यासाठी मेळघाट पॅटर्न राबवण्याचा सल्ला मेळघाट इथल्या सेवाव्रती डॉक्टर रवींद्र कोल्हे यांनी दिलाय.
समर्थ भारत व्यासपीठातर्फे आयोजित निर्धार परिषदेत ते बोलत होते. मेळघाटात अनेक वर्षापासूनच्या कामातून आणि संशोधनातून जो मेळघाट पॅटर्न तयार झाला आहे त्याची अंमलबजावणी सर्वत्र होण्याची गरज रवींद्र कोल्हे आणि स्मिता कोल्हे दाम्पत्यानं व्यक्त केली. मेळघाटातील प्रयोगाची दखल न्यायालयानं आणि शासनानंही घेतल्याचं कोल्हे यांनी सांगितलं. देशाला सध्या एकात्मिक विकासाची गरज आहे. रस्ते, पाणी, रोजगार, आरोग्य, शिक्षण यासारखे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांचा वेगवेगळा विचार न करता या सर्व प्रश्नांवर एकत्रित उपाय केला तरच खरा विकास घडू शकतो. यावेळी कोल्हे दाम्पत्यांचा श्रीस्थानक जीवन गौरव पुरस्कारानं सन्मान करण्यात आला.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
आपला परिसर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी ठाणे महापालिकेत सहकार्य करा. ओला सुका कचरा वेगवेगळा जमा करा आणि रोगराईपासून मुक्तता मिळवा.
ठाणे वार्ता आता संकेतस्थळावर देखील. ठाणे वार्ता डॉट कॉम वर क्लिक करा आणि ठाण्याच्या घडामोडी जाणून घ्या. ठाण्यातील पहिलं ऑनलाईन माध्यम ठाणे वार्ता डॉट कॉम.
डॉक्टर आणि रुग्णांचं पिढ्यानपिढ्यांचं जिव्हाळ्याचं नातं म्हणजेच डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल. आता अत्याधुनिक सोयी सुविधा आणि तंत्रज्ञानयुक्त वंध्यत्व निवारण केंद्रात I V F आणि टेस्ट ट्यूब बेबीचीही सुविधा. डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल, महर्षी कर्वेपथ, ठाणे. पासष्ट वर्षांची निरंतर सेवा. Jaipuri jewellery exhibition cum sale, पन्नास टक्क्यांपर्यंत बचत. अमेरिकन डायमंड सेट्स, मंगळसूत्र, fancy bracelet, fancy earring top, radium आणि गोल्ड प्लेटेड बांगड्या आणि अन्य ज्वेलरी. फक्त जयपुरी ज्वेलरी एक्झिबिशनमध्ये, अशोका बेसमेंटजवळ, गोखले रोड, नौपाडा, ठाणे पश्चिम.
ठाणे वार्ता पहा श्रीस्थानक वाहिनीवर. आता सकाळी सव्वा नऊ पासून रात्री सव्वा नऊ पर्यंत ठाणे वार्ता ठाण्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम.
ठाणे महानगरपालिका आणि जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेच्या संयुक्त विद्यमानं ठाणे महापौर चषक ॲथलेटिक्स स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय.
या स्पर्धेचं उद्घाटन महापौर संजय मोरे यांच्या हस्ते झालं. या स्पर्धेमध्ये जिल्ह्यामधून एकशे सदुसष्ट संघातील दोन हजार खेळाडू नव्वद क्रीडा प्रकारांमध्ये आपलं कौशल्य आजमावणार आहेत. उद्या संध्याकाळी या स्पर्धेचं पारितोषिक वितरण होणार आहे.
नाभिक सेवा समाज मंडळाच्या वतीनं उद्या अंबरनाथ इथं राज्यस्तरीय वधूवर परिचय संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. अंबरनाथमधील वडवली विभागातील दत्त मंदिर ब्राह्मण सभा सभागृहात हे वधूवर परिचय संमेलन आयोजित करण्यात आलंय. उपवर मुलं मुली सोबत असतील तरच पालकांना या संमेलनात प्रवेश दिला जाणार आहे. अधिक माहितीसाठी त्र्याण्णव सातशे नऊ त्रेसष्ट पाचशे सत्तावीस या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.
डोंबिवलीमध्ये तीन जणांच्या विरोधात एक कोटीहून अधिक रकमेच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला असून सध्या डोंबिवली पोलीस या आरोपींच्या शोधात आहेत.
नीलकमल गरगट्टे आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींकडून मोठ्या व्याजाचं आमिष दाखवत रमेश शहा, हिमांशू पारेख आणि जतीन पारेख या त्रिकुटानं ही करामत केली आहे. यातील जतीन पारेख यानं गरगट्टे यांच्या मित्र आणि मैत्रिणींकडून हे पैसे गुंतवणुकीसाठी म्हणून घेतले होते. यामध्ये राजश्री पाठक सत्तेचाळीस लाख रुपये, माधुरी देशपांडे आठ लाख, सायली देशपांडे सहा लाख, यशवंत आणि रजनी देशपांडे प्रत्येकी चार लाख, दीप्ती देशपांडे एक लाख, विजय वैद्य दोन लाख, डॉक्टर प्रमोद गांगुर्डे दोन लाख, प्रतिभा गांगुर्डे सात लाख, डॉक्टर ज्योती कांबळे आणि कुणाल कांबळे यांच्याकडून प्रत्येकी साडेचार लाख असे एक कोटी तीन लाख रुपये घेऊन या सर्वांना सप्टेंबरपर्यंत दरमहा व्याज देऊन त्यांचा विश्वास संपादन केला. नंतर लाईफस्टाईल इन्व्हेस्टमेंट ही कंपनी बंद करून गरगट्टे आणि त्यांच्या मित्रमैत्रिणींना कंपनीच्या नावे धनादेशाद्वारे एक कोटी तीन लाख रुपये दिले, पण हा धनादेशच वटला नाही. या प्रकरणी तक्रार दाखल झाल्यानंतर पोलीस सध्या या त्रिकुटाचा शोध घेत आहेत.
इंडियन रेड क्रॉस सोसायटीच्या ठाणे जिल्हा शाखेतर्फे नटराज क्रिया योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
समर्थ मानव निर्माण अभियानांतर्गत या सात दिवसीय शिबिराची अलीकडे सांगता झाली. नटराज क्रिया योगपीठाचे प्रवर्तक आचार्य श्री स्वामी परम चेतनानंदजींच्या मार्गदर्शनाखाली या शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला ठाणे, नवी मुंबई इथून शाळकरी मुलांपासून युवक युवती ते वृद्धांपर्यंत उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. या सांगता सोहळ्याला अतिरिक्त पोलीस आयुक्तांचे स्वीय सचिव बी आर पंजाबी प्रमुख पाहुणे म्हणून, तर आयुर्वेद संशोधक सुधीर जुवेकर, श्रीपाद बुद्धिसागर, अरविंद कुलकर्णी अशा मान्यवरांची उपस्थिती लाभली होती. हे शिबिर पूर्णतः विनामूल्य होतं. आता पुढील निवासी नटराज क्रिया योग शिबिर पनवेल इथे आयोजित करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी सत्त्याण्णव सहाशे एक्क्याऐंशी दोनशे तीस एकोणसत्तर या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय.
ठाण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी प्रस्तावित तीन उड्डाणपुलांच्या बांधकामाकरता कमी पडणारा अठरा कोटींचा निधी देण्याचं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलंय.
खासदार राजन विचारे यांनी विविध प्रश्नांसंदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन चर्चा केली. त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी हे आश्वासन दिलं. ठाण्यातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी नौपाडा, मीनाताई ठाकरे चौक आणि तीन पेट्रोल पंप ते अल्मेडा सिग्नल या तीन ठिकाणी उड्डाणपूल प्रस्तावित करण्यात आले असून यासाठी मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं दोनशे आठ कोटी रुपये मंजूर केले आहेत. मात्र या उड्डाणपुलासाठी खर्च दोनशे सव्वीस कोटींचा आहे. या उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी अठरा कोटींचा निधी कमी पडत असल्याची बाब विचारे यांनी मुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणली.
त्यावेळी मुख्यमंत्र्यांनी या अठरा कोटींच्या निधीची तरतूद करण्याचं आश्वासन दिलं. हा निधी मुंबई महानगर विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून दिला जावा असे आदेशही मुख्यमंत्र्यांनी प्राधिकरणाला दिले आहेत. या भेटीत ठाणे मेट्रोच्या कामाला गती, मीरा भाईंदर शहरासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा योजना तसंच ठाण्यातील घनकचऱ्याच्या विल्हेवाटीसाठी तळोजा येथील मुंबई महानगर विकास प्राधिकरणाची पन्नास एकर जागा देण्याबाबत चर्चा झाली. मुख्यमंत्र्यांनी या प्रश्नी तातडीनं लक्ष घालून हे प्रश्न सोडवण्याचं आश्वासन यावेळी दिलं.